भुसावळ शहरातील तक्षशिला बुद्धविहार समिती, तक्षशिला फाउंडेशन, तक्षशिला नगरातील तक्षशिला बुद्ध विहारात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने समिती गठीत करण्यात आली. जयंती उत्सव समिती अध्यक्षपदी राहुल धम्मपाल सुरवाडे, उपाध्यक्ष शुभम दिलीपसिंग पाचरवाल यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष गणेश सपकाळे, श्रीकांत वानखेडे, गौरव कापडणे, वंदना शिवाजी सोनवणे, संगीता भामरे उपस्थित होते. यावेळी कॉलनीतील संदीप चाबुकस्वार, नितीन उशिरे, तुषार सुरवाडे, रामजी वानखेडे, माणिक उदागे, अशोक शिरसाळे, महेंद्र अहिरे, सुनील तायडे, पूर्वेश हिरोळे, दर्शनसिंग राजपूत, लोकेश साळुंके, सुनीता सुरवाडे, चंदा तायडे, कमल वानखेडे, सीता इंगळे, अनिता तायडे, अंजली वानखेडे, सुमन अहिरे, अलका वानखेडे, नंदा सुरवाडे, उज्ज्वला तायडे, दीक्षा तायडे, संजीवनी तायडे आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Sangharsh News माझाकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
या स्टार्ट.
तक्षशिला बौद्ध विहार या या इकडनं एकशे चौदा एकशे चौतीसवी बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या निमित्त शुभम पचरवाल यांची उपाध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा.